नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे General Gyan या यूट्यूब चॅनलवर. आज हा आपला भाग क्रमांक तीन आहे. ज्यांनी कोणी भाग क्रमांक एक दोन पाहिले नसतील त्यांनी एक दोन भाग क्रमांक पाहून घ्या. हे तात्याचा ठोकळा एकनाथ पाटलाच्या तेहतीसवी आवृत्ती आहे. ही पंचवीस सव्वीसची तेहतीसवी आवृत्ती आहे. पेज नंबर तेरा बारा हे काल कालच्या भाग क्रमांक दोन मध्ये पाहिले होते. आज पेज नंबर चौदा पाहायचे आहे. पेज नंबर पेज नंबर चौदा. ज्यांना कोणाला जास्त चांगल्या क्वालिटी दिसत नसेल त्यांनी आपल्या सेटिंगमध्ये जाऊन क्वालिटी वाढवून घ्या. क्वालिटी तीनशे साठ करा म्हणजे सर्वांना चांगलं दिसेल. सर्वात वरी पहा, भारताचा भूसीमा. भारताची भूसीमा आहे पंधरा हजार दोनशे किलोमीटर. पंधरा हजार दोनशे किलोमीटर ही भारताची भूसीमा आहे. त्याच्या खाली दिलेलं आहे, भारताच्या भूसीमेस पुढील सात राष्ट्रांना भिडल्या आहे. म्हणजे भारताची भारत आणि दुसऱ्या देशाची बाउंड्री भारत सात देशासंगी भिडलेला आहे. प म्हणजे किती बाउंड्री आहे? बांगलादेश, बांगलादेशासंगे सर्वात जास्त बाउंड्री आहे आपल्या भारताची. भारताची बाउंड्री आहे चार हजार शहाण्णव किलोमीटर. दोन नंबरला येतो चीन. चीन या देशाचे आहे तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर. पाकिस्तान, पाकिस्तानचे आहे तीन हजार तीनशे तेवीस किलोमीटर. नेपाळ, नेपाळ या देशाची आणि भारताची बाउंड्री आहे एक हजार सातशे सत्तर किलोमीटर. म्यानमार, म्यानमार या देशाचे आहे एक हजार सहाशे त्रेचाळीस किलोमीटर. भूटान देशाचे आहे सहाशे नव्याण्णव किलोमीटर. आणि जे आणि सर्वात कमी असलेली बाउंड्री आहे अफगाणिस्तान. अफगाणिस्तान अफ अफगाणिस्तान संगे आपल्या भारताची एकशे सहा किलोमीटरची बाउंड्री आहे. आता खाली पहा, भारतात एकूण सोळा राज्याची व दोन केंद्रशासित प्रदेशाची सीमा शेजारील सात राष्ट्रांना लागू आहे. म्हणजे असे कोणते राज्य आहे त्या राज्यांना दुसऱ्या देशाची संघ बाउंड्री आहे? असे भारताची सोळा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेश आहे. आता पाहूत, गुजरात, राजस्थान, पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, सिक्कीम, पश्चिम बंगाल, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोराम, त्रिपुरा, मेघालय, आसाम ह्या सोळा राज्यांना दुसऱ्या देशासंगे बाउंड्री आहे.
यापैकी नऊ राज्याची सीमा प्रत्येक केवळ एका देशास लागू आहे. आणि भारताचे दोन केंद्रशासित प्रदेश आहेत, त्यांना दुसऱ्या देशाची सीमा लागून आहे. त्याच्यामधलं पहिलं केंद्रशासित प्रदेश आहे जम्मू काश्मीर आणि दुसरं आहे लडाख. या केंद्रशासित प्रदेशांना सीमा शेजारच्या राष्ट्राची लागून आहे. आता पहा, त्याच्या खाली दिलेलं आहे, शेजारील एकूण सात देशाशी लागून असलेल्या भारताच्या सोळा राज्य व दोन केंद्रशासित प्रदेशाची सीमा. इथं खाली दिलेलं आहे कोणत्या देशासंग आपल्या आपल्या देशाच्या राज्याची सीमा लागून आहे आणि किती लागून आहे आणि किती टक्के लागून आहे. खाली पहा, बांगलादेशाला आपल्या देशाचे काही राज्य ला लागून आहेत, ते राज्य पाहूत. पश्चिम बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम. एक दोन तीन चार पाच, आपले आपले पाच राज्य बंग बांगलादेशा देशाशी लागून आहेत. किती किती टक्के आहेत? सत्तावीस पॉईंट बारा टक्के ही सत्तावीस पॉईंट बारा भारताची बाउंड्री टक्के ही बांगलादेशाला लागून आहे. चीन या देशाला किती राज्य लागून आहेत? एक दोन तीन चार पाच. पाच राज्यालाही चीनला पाच राज्य आपले लागून आहेत. ते एक नंबरला लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश. तेवीस पॉईंट आठ टक्के बाउंड्री चीनला लागून आहे. खाली पाकिस्तानला पाहू. पाकिस्तानला लडाख, जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान आणि गुजरात ह्याला बावीस टक्के आपल्या देशाची बाउंड्री लागून आहे. खाली नेपाळ. नेपाळ पहा, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम ह्या राज्यां ह्या राज्यांना लागून नेपाळ हा देश आहे. ते अकरा पॉईंट सात टक्के बाउंड्री त्याला लागून आहे. खाली बघा म्यानमार. म्यानमार आहे उत्तर अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर आणि मिझोराम ह्या देशांना ह्या ह्या देशाला आपल्या इतके राज्य लागून आहेत. बाउंड्री लाभलेली आहे दहा पॉईंट सत्याऐंशी किलोमीटर. आता भूटान बघा. भूटानला लागलेले आहेत आपले राज्य सिक्कीम, पश्चिम बंगाल, आसाम, अरुणाचल प्रदेश.
म्हणजे चार पॉईंट त्रेसष्ट टक्के बाउंड्री ही भूटानला लाभलेली आहे. आणि सर्वात कमी लाभलेली बाउंड्री असलेला देश म्हणजे अफगाणिस्तान. अफगाणिस्तानला फक्त एकच राज्यची बाउंड्री आहे, ते म्हणजे लडाख. लडाखची एकशे सहा किलोमीटरची बाउंड्री ही अफगाणिस्तानला लाभलेली आहे. एकूण बाउंड्रीपैकी झिरो पॉईंट सात टक्के झिरो पॉईंट सात टक्के ही बाउंड्री अफगाणिस्तानला लाभली आहे. एकूण बाउंड्री आपल्या देशाची पंधरा हजार एकशे सहा पॉईंट सात किलोमीटर इतकी भारताची बाउंड्री आहे. आता खाली पहा, भारतातील राज्य लागून असलेली शेजारच्या देशाची सीमा. शेजारच्या देशाची सीमा.
छत्रपती संभाजीनगर
आता खाली पहा, अरुणाचल प्रदेश हे तीन देशांना लागून आहे.
प्रमाणपत्र प्रदान सोहळा. युवा महोत्सव मंडळाच्या संभाजीनगरच्या नुकता राष्ट्रीय अभियानाला प्रारंभ.
एक भूटान, चीन, म्यानमार हे एकूण तीन देशाला लागून आहे. आता सिक्कीम राज्य हे पण तीन देशांना लागून आहे, चीन, नेपाळ, भूटान.
आठ डिसेंबरपासून आसाम
खाली पहा, पश्चिम बंगाल.
निवडणुका निवडणुकांच्या मतदार याद्यांमधल्या संभाव्य मतदारांचा
पश्चिम बंगाल हे तीन देशा देशांना लागून आहे, नेपाळ, भूटान आणि बांगलादेश.
राज्य निवडणूक आयुक्त विनोद वाघमारे यांनी केले आहे. काल दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून सर्व महानगरपालिका आयुक्तांची बैठक
खाली पहा, मिझोराम. मिझोराम हे म्यानमार आणि बांगलादेश या दोन राज्या देशांना लागून ह्या म्हणजे मिझोराम हे मिझोराम हे राज्य म्यानमार व बांगलादेश या दोन राज्य देशांना लागून आहे.
मतदारांना मतदारांबाबत यादी, प्रारूप मतदार याद्यांवरील तसंच सूचनांची पडताळणी वेळेवर निपटारा करावा. मतदार यादी कराव्या, निवडणूक आयुक्तांनी केल्या आहेत.
आसाम. आसाम राज्य हे भूटान आणि बांगलादेश या दोन देशांना लागून आहे.
देशभरात विविध संभाजीनगर दौरा होत आहेत. मागील बाप्पा योजनेत तालुक्यात पंचेचाळीस हजार
लडाख. लडाख हे केंद्रशासित प्रदेश आहे. याची निर्मिती आहे एकतीस एकतीस आठ ऑक्टोबर वीस दोन हजार एकोणीस या दिवशी याची निर्मिती झालेली आहे. हे केंद्रशासित प्रदेश आहे. हा प्रदेश चीन आणि अफगाणिस्तान या दोन देशांना लागून आहे. जम्मू काश्मीर याची पण निर्मिती एकतीस ऑक्टोबर वीस दोन हजार एकोणीस रोजी झाली होती.
प्रमाणपत्र प्रदान सोहळा होणार आहे.
हा पण एक केंद्रशासित प्रदेश आहे. या ह्या ह्या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी आहे जम्मू आणि श्रीनगर.
लोकसभेत परवा संबोधित वंचित केलं. तंबाखूजन्य पदार्थांची झाल्यावर अतिरिक्त उत्पन्न शुल्क आकारलं
हे ह्या दोन राजधान्या आहेत. ह्या केंद्रशासित प्रदेशामध्ये वीस राज्ये वीस जिल्हे येतात आणि लडाख ह्या राज केंद्रशासित प्रदेशामध्ये सात जिल्हे येतात.
या उत्तरात सांगितलं.
जम्मू काश्मीर फक्त पाकिस्तान या देशाच्या शेजारीचे आहे.
लागवड करावी यासाठी सरकारनं विविध योजना
हे फक्त म्हणजे जम्मू काश्मीर पाकिस्तान हे एका देशाशी देशात याची बाउंड्री लाभली आहे.
लाख हेक्टरी केल्याचं सीतारामन यांनी सांगितलं.
खाली पहा, शेजारील देशाची सर्वाधिक सीमा असलेली भारतातील राज्य.
छत्रपती करून माहिती देण्याचा मुद्दा खासदार.
संध्या
आता खाली पहा, बांगलादेश.
नळाच्या पाण्यात आल्याचं सी आर पाटील यांनी लोकसभेत सांगितलं.
बांगलादेशाशी आपल्या पश्चिम बंगाल या राज्याची दोन हजार दोनशे सतरा किलोमीटरची बाउंड्री लाभली आहे.
तब्बल जागरूकता राष्ट्रीय अभियानाला काल नवी झाला.
नेपाळला आपल्या देशातील सर्वात जास्त कोणत्या राज्याची बाउंड्री लाभलेली आहे?
मंडळाच्या कार्यालयांमध्ये नवी अभियानाच्या पहिल्या बसमध्ये
ते आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशाची बाउंड्री सहाशे एकावन्न किलोमीटरची लाभली आहे.
बालविवाह समूळ उच्चाटन करण्यासंबंधी प्रतिबद्धतेची शपथ घेऊन यावेळी
भूटान या देशाशी सर्वात जास्त आपल्या देशातील कोणत्या राज्याची बाउंड्री लाभली आहे असा प्रश्न विचारला तर याचं उत्तर आहे आसाम.
पुढच्या पाच वर्षात बालविवाह सरकारला
आसामला दोनशे सदुसष्ट किलोमीटरची बाउंड्री लाभली आहे.
वर्षभरात देशभरातल्या शैक्षणिक संस्थांमध्ये प्रबोधन विविध कार्यक्रम राबवले जाणार आहेत.
चीन. चीन या देशास लडाख या केंद्रशासित प्रदेशाची एक हजार नऊशे चौपन्न किलोमीटरची बाउंड्री लाभली आहे.
नौदल दिन काल साजरा करण्यात आला. माध्यमावर मीडिया संयोजक राष्ट्रपती द्रौपदी यांनी नौदलाच्या सुरक्षेसह जागतिक पातळीवर भारतीय नौदल महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं मुंबईत
म्यानमार. म्यानमार हे ह्या देशास अरुणाचल प्रदेशाची पाचशे वीस किलोमीटरची बाउंड्री लाभली आहे.
विभागाचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल यांनी
आणि अफगाणिस्तानला आपल्या एकाच केंद्रशासित प्रदेशाची बाउंड्री लाभली आहे, त्याचं नाव आहे लडाख. लडाखची एकशे सहा किलोमीटरची एकशे सहा किलोमीटरची बाउंड्री लाभली आहे.
या बातम्या आकाशवाणीच्या
आता खाली पहा, उत्तर प्रदेश या राज्याची सीमा भारतातील अन्य सर्वाधिक राज्याशी लाभली लागली आहे. म्हणजे हे म्हणते आपल्या देशाशी देशातील असं कोणतं राज्य आहे त्या राज्याची सीमा भोवताली सर्वात जास्त राज्याशी लाभली आहे. उत्तर प्रदेश हे असं एक राज्य आहे,
माजी राज्यपाल शिवराज अवसर यांच्या
त्या राज्याची सीमा बाकीच्या नऊ राज्यांना लागली आहे.
माजी महत्वाची
म्हणजे याच्यामध्ये काही केंद्रशासित प्रदेश आहेत तर काही
हमारे देश
राज्य आहेत. दिल्ली. दिल्ली हे केंद्रशासित प्रदेशाला
प्रथम मिझोरमचे
उत्तर प्रदेश आणि दिल्ली याची बाउंड्री आहे. तर पाहूत कोणत्या राज्याशी उत्तर प्रदेश या राज्याची बाउंड्री आहे. उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, बिहार या आठ राज्यांना उत्तर प्रदेशची बाउंड्री लाभली आहे. आणि एक केंद्रशासित प्रदेश आहे, त्या केंद्रशासित प्रदेशाचं नाव आहे दिल्ली.
अभिवादनासाठी येणाऱ्या
दिल्लीमध्ये अकरा जिल्हे आहेत.
गृहनिर्माण महानगरपालिका सज्ज
दिल्लीमध्ये अकरा जिल्हे आहेत आणि दिल्लीची राजधानी दिल्लीच आहे.
सुमारे आठ हजाराहून अधिक अधिकारी कर्मचारी तैनात असून चैत्यभूमीतल्या मोठ्या पडद्यांवर माध्यमाद्वारे थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे.
खाली पहा, भारताच्या मुख्य भूमीस लाभलेले समुद्र किनारा. भारताच्या मुख्य भूमीस लागलेला समुद्र किनारा.
महसूल विभागाच्या dot dot G O V dot in या संकेतस्थळानं तर लातूर केंद्रातील नाटका या नाटकानं प्रथम पारितोषिक पटकावलं आहे.
आता खाली पहा, भारताच्या मुख्य भूमीस लाभलेले समुद्र किनारा हा अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी किलोमीटरचा लाभलेला समुद्र किनारा हा भारताला आहे.
Marathwada Association of Small Scale Industries and तर्फे अडवानगर महाराष्ट्र करण्यात आला आहे. येत्या आठ ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान प्रदर्शन भरवलं जाणार आहे.
म्हणजे समुद्र किनाऱ्याची बाउंड्री ही भारताला अकरा हजार अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी किलोमीटरची लाभली आहे.
लातूर लाख उद्योजक, गुंतवणूकदार आणि तंत्रज्ञ सहभागी होणार आहेत.
याचं मोजमाप कधी केलं ते ह्याच वर्षी केलं.
रत्नागिरी जिल्ह्यात साडेसातल्या टप्प्यातील महोत्सव दोन हजार नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ सुरुवात झाली.
ह्या वर्षी वीस दोन हजार पंचवीसमध्ये एप्रिल महिन्यात एकोणतीस तारखेला
राज्यभरातल्या संघांनी या महोत्सवात भाग घेतला.
मोजमाप केलं आहे. खालील पहा, भारताची सागरी सीमा पुढील सात देशाशी सागरी सीमेशी सलग आहे.
कबड्डी खेळण्यात आले. खो खो, बास्केटबॉल, फुटबॉल, टेबल टेनिस तसंच बॅडमिंटनचे रोमांचक सामनेही काल पाहायला मिळाले.
म्हणजे आपल्या देशाची सागरी की सागरी सागराची बाउंड्री ही दुसऱ्या सात देशाच्या सागरी बाउंड्रीला बाउंड्रीशी आहे.
दत्तजयंती सोहळा काल साजरा झाला. मराठवाड्यात नाशिक जिल्ह्यात या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
ते कोणते राज्य देश आहेत ते पाहू.
इतरही सर्वच ठिकाणी दत्तमंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली.
पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार, इंडोनेशिया, श्रीलंका, मालदीव आणि थायलंड या सात देशाशी आपल्या देशाची समुद्र
अहिल्यानगर धुळे डेमू रेल्वे सुधारित वेळापत्रक येत्या आठ डिसेंबरपासून लागू होणार आहे. त्यानुसार ही गाडी अहिल्यानगरहून सकाळी पावणे आठ वाजता निघेल, तर धुळेहून दुपारी एक वाजता निघेल.
बाउंड्री आहे. खालील पहा, तीन देशांना भारताची भूमी भूसीमा व सागरी सीमा सलग आहे.
दरम्यान धुळे परळी मार्गावर वडवणी दरम्यान उद्या सहा तारखेला ही बस होणार आहे. यावेळी नागरिकांनी सावध राहण्याचं आवाहन रेल्वे विभागानं केलं आहे.
भूसीमा आणि सागरी सीमा म्हणजे जमिनीची बाउंड्री आणि पाण्याची बाउंड्री या दोन्ही बाउंड्र्या
या चाचणीनंतर आयुक्तांकडून यंत्रणेच्या तपासणी आणि हायस्पीड चाचण्या घेण्यात येणार आहेत.
भारताची सलग आहेत. असे तीन देश आहेत.
लातूर महानगरपालिकेनं मालमत्ता कर वसुलीसाठी आता मोहिमेला सुरुवात केली आहे.
तुम्हाला एकदा वाचतो. तीन देशांना भारताची भूसीमा व सागरी सीमा सलग आहे.
त्याकरता आठ पथकं नेमण्यात आली आहेत.
ते तीन देश कोणते?
जप्त केलेल्या मालमत्ताधारकांनी मुदतीत करभरणा न केल्यास लिलाव प्रक्रिया करण्यात येणार आहे.
पाकिस्तान, बांगलादेश आणि म्यानमार या तीन देशांना.
त्यामुळे दुकानदारांनी करभरणा करण्याचं आवाहन महानगरपालिका आयुक्त बालक यांनी केलं आहे.
आता वरी पहा, पेज नंबर पंधरा.
राज्यात काल सर्वात कमी चार पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमान गोंदिया इथं नोंदवलं गेलं.
कर कर्कवृत्त भारताच्या भारता भारताच्या मधील आठ राज्यातून गेले आहे.
त्याखालोखाल मालेगाव इथं अकरा पूर्णांक सहा अंश तापमानाची झाली.
या राज्या राज्याचा पश्चिमेकडून पूर्वेकडे क्रम पा पुढील प्रमाणे.
बारा पूर्णांक दोन, तर धुळे संभाजीनगर इथं तेरा पूर्णांक दोन, बीड इथं तेरा पूर्णांक नऊ, तर परभणी इथं चौदा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली.
म्हणजे कर्कवृत्त हे भारतातील आठ राज्यातून गेलं आहे.
ठळक बातम्या.
आता आपण पाहू पश्चिमेकडून पूर्वेकडे, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या मुंबईकडून ते तिकडं त्रिपुरा, मिझोराम इकडे पाहू.
महानगरपालिका निवडणुकीच्या मतदार याद्यांमधल्या संभाव्य मतदारांचा करण्याचे राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आजच्या संभाजीनगर पंपाचा विश्वविक्रम प्रमाणपत्र प्रदान सोहळा.
म्हणजे पूर्व या देशाकडून राज्य वाचत जायचे ते प म्हणजे पश्चिमेकडून वाचत जायचे ते पूर्वेकडे.
जागरूकता राष्ट्रीय अभियानाला प्रारंभ. कार्यक्रम आमच्या यानंतरच्या.
कर्कवृत्त भारतातून आठ राज्यातून गेले आहे. ते आठ राज्य पाहू. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोराम या आठ राज्यातून आपल्या या आठ राज्यातून कर्कवृत्त गेलं आहे.
आता जी भारताची वेळ ही एक प्रमाण, आता खाली पहा, भारताची प्रमाण वेळ उत्तर प्रदेशातील मिझोराम शहरावरून जाणाऱ्या ब्याऐंशी पॉईंट तीस पूर्व रेखावृत्तावरील वेळेवरून भारताची प्रमाण वेळ निश्चित करण्यात आली आहे. ही रेखावृत्त भारतात भारताच्या मध्यातून जाते. म्हणजे भारताची जी वेळ आहे ही ब्याऐंशी पॉईंट तीस पूर्व रेखावृत्ता वर्तेच्या वेळावरून निश्चित केल्या गेली आहे. खाली पहा, भारताची प्रमाण वेळ ही ग्रीनिच भारताची प्रमाण वेळ ही ग्रीनिच प्रमाण वेळेपेक्षा पाच घंटे तीस मिनिट म्हणजे साडेपाच घंटे तासांनी पुढे आहे. साडेपाच घंट्याने पुढे आहे. कोणाच्या? ग्रीनिच ग्रीनिचच्या च्या पाच साडेपाच घंट्याने पुढे आहे. खाली पहा, ब्याऐंशी पॉईंट तीस पूर्व रेखावृत्त भारतातून भारतातील पाच राज्यातून जाते. म्हणजे जी उत्त म्हणजे जी उत्तर प्रदेशातील मिझोराम शहरा शहराहून जाणारी ब्याऐंशी पॉईंट तीस पूर्व रेखावृत्तावरील वेळेवरून भारताची प्रेम प्रमाण वेळ निश्चित करण्यात आली आहे. ती भारत म्हणजे रेखावृत्त हे भारतातून पाच राज्यातून जातं. त्या राज्याचे नावे पहा. एक नंबर उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा आणि आंध्र प्रदेश. ह्या पाच राज्यातून पाच राज्यातून ब्याऐंशी पॉईंट तीस पूर्व रेखावृत्त जातं. आता खाली पहा, National Physical Laboratory of India ची स्थापना कधी झाली, मुख्यालय कुठे आहे, ह्या क्षेत्रफळामध्ये राज्याचा क्रम, हे सर्व आता हे आपण पुढच्या भागात पाहू. पुढच्या भागात पाहू. हा व्हिडिओ आज आहे सहा तारीख आणि पुढचा व्हिडिओ एक दिवस आड करून येणार आहे. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकणार आहोत ते एक दिवस आड करून व्हिडिओ पडणार आहे. सकाळी सहा वाजता व्हिडिओ यूट्यूब चॅनलला पडते. ज्यांनी कोणी मागालचे व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी व्हिडिओ पाहून घ्या. व्हिडिओ आवडला असले तर सबस्क्राईब करा आणि लास्टपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.